मित्रांनो, आपण बऱ्याच वेळा असं पाहिलं आहे की आपल्याला एखादी स्त्री नक्कीच आवडत असते, पण मित्रांनो ती स्त्री तुमच्याशी बोलत नाही. पण मित्रांनो, असे काही इशारे असतात ज्यावरून तुम्हाला समजेल की ती तुम्हाला पसंत करत नाही. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती असे बरेचसे व्हिडिओ टाकलेले आहेत ज्यावरून तुम्हाला सहज समजतं की स्त्री जर तुम्हाला पसंत करत असेल तर कोणते इशारे देते. पण आज आपण तर जर तिला तुम्ही पसंत नसाल तर ती कोणते इशारे देते आपण आज हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, कोणत्याही मुलीच्या किंवा स्त्रीच्या मागे लागण्या अगोदर व्यक्ती तुमच्यात इंटरेस्टेड आहे की नाही हे तुम्हाला अगोदर माहीत करून घ्यायला हवं, कारण तुम्हाला आज याच व्हिडिओमधून आपण तेच पाहणार आहोत. मित्रांनो, जर मुलगी बोलत नाही, बोलायला गेलं तर की धमकावते, रागवते, ओरडते, तर मित्रांनो याचा स्पष्ट अर्थ आहे की ती तुम्हाला पसंत करत नाही. तर तुम्हाला असं वाटेल जर तिला आवडतच नाही मग ती का हसते, ती का बघून हसते, मे बी तिच्या फ्रेंड्सला दाखवत असेल, बघ तो मुलगा माझ्यावर लाईन मारतोय, ती असा तुमचा मजाक करत असेल. पण तिच्या हसण्याचा अर्थ तुम्ही तुम्हाला पसंत करते असा चुकीचा घेतला आहे. हां, ती तुम्हाला पसंत करत असेल तर ती बोलायला पण पाहिजे. जर एक मुलगी लांबूनच हसते आणि बोलायला नको म्हणते, बोललं तर रागवते, ओरडते, डोळे मोठे करून पाहते, तर याचा अर्थ तिचा बिहेवियर तुम्ही समजून जा, तिला तुमच्यामध्ये इंटरेस्टेड नाही. मित्रांनो बघा, ही गोष्ट पण महत्त्वाची आहे. जेव्हा मुलगी तोंडाने जर बोलत असेल, बऱ्याच वेळा काय होतं, मुलगी तुम्हाला वाटतं ती तुम्हाला पसंत करते आणि तिच्या नकारात होकार आहे, तर मित्रांनो गैरसमज असतो की ती नाही म्हणते, तिच्या मनात होकार आहे. आजकाल मुली एवढ्या ओपन माइंडेड आहेत की जे काही बोलायचे ते स्पष्ट बोलतात. जर मुलगी स्पष्ट सांगत असेल की मी तुझ्यात इंटरेस्टेड नाही, तर मुलांनो तिथेच थांबा आणि तुमचा वेळ वाया घालवू नका. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद करते आणि असं आपल्या चॅनलला तुम्ही सर्वांनी मन भरभरून सपोर्ट करा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते. धन्यवाद.